एकीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएमची जादू मोठ्या प्रमाणावर चालली आणि त्याचवेळी तब्बल 20 वर्ष सत्तेत असणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्काही बसला. ठाकरेंच्या शिवसेनेतील अंतर्गत संघर्ष या निमित्तानं पुन्हा एकदा चर्चेत आला. Chandrakant Khaire आणि अंबादास दानवेंमधलं शीतयुद्ध पुन्हा उफाळून आलं. दानवे 5 दिवस गायब होते, त्यांनी आपला फोनही घेतला नाही असं खैरे म्हणाले. रशीद मामूमुळे परिणाम झाल्याचा दावाही खैरेंनी केलाय.
नेमकं कशामुळे?
आमचं त्या ठिकाणी मी खरोखर सांगेन की आम्ही दुःखी आहोत. आमच्या फक्त 6 जागा आल्या, म्हणजे ठीक आहे, जे 6 जागा आल्या तेही प्रामाणिकपणे आल्या.
यामध्ये तुमचं अंतर्गत राजकारण पण भोवलं असं वाटत नाही तुमचं आणि अंबादास दानवेंचं?
नाही, अंबादास दानवे तर शेवटचे 5-6 दिवस कुठं होता माहीत नाही, परंतु प्रत्यक्षात मी या ठिकाणी सांगेन की तो असं म्हणेल आता मी इथे होतो तिथे होतो, पण प्रत्यक्षात लोकांना भेटला नाही. मला तर मी अनेक फोन केले तर फोन घेतला नाही. उपनेत्याने फोन केले, कार्यकर्ते फोन करत होते, उमेदवार फोन करत होते, ते मला फोन करायचे, मग मी त्यांना फोन करायचो, पण त्यांनी फोन घेतले नाही. याचा अर्थ त्यांना महानगरपालिका आपण सिरियसली जिंकायची होती ती त्यांनी त्याप्रमाणे ते प्लॅनिंग झाली नाही, त्याच्यामुळे सुद्धा आमचं नुकसान झालं.
अंबादास दानवेमुळे नुकसान झालं तुमचं?
नाही, अंबादास दानवे प्लॅनिंग आता तो स्वतःच त्या ठिकाणी काम करायचा ना, आम्हाला काम पण करू देत नव्हता. परंतु त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर म्हणजे आम्हाला त्या ठिकाणी दुःख होतं की त्यांनी त्या ठिकाणी लक्ष दिलं नाही. म्हणजे लक्ष मी तर द्यायला तयार होतो, पण आम्हाला काम करू दिलं नाही, असं ते.
का नाही दिलं लक्ष?
आणि म्हणून ठीक आहे, आता जे काही झालं झालं, जे झालं झालं ते म्हणजे माहीत नाही आता काही त्याचं काय माहीत नाही, कोणत्या पद्धतीने तो वागत आहे, काय त्याचं कुठं काय पुढचं भवितव्य, काहीतरी भवितव्य त्याचं गाठायचं असेल काही ते, म्हणून सुद्धा एखाद्या वेळेस
का लक्ष दिलं नाही? का लक्ष दिलं नाही? काय भवितव्य गाठायचं आहे?
लक्ष आता काहीतरी असेल पुढचं भवितव्य, काहीतरी असेल भवितव्य त्यांचं, म्हणून ठीक आहे.
काय तुमच्या काय
आता ते त्यांनी ज्या पद्धतीने केलं ते आम्हाला कोणालाच आवडलं नाही.
याची तक्रार करणार uddhav thackeray?
ते आता ती ज्यावेळेस आता आम्ही ते मुंबई महापालिकेत पूर्णपणे त्या ठिकाणी लक्ष साहेबांचं असल्यामुळे आम्ही डिस्टर्ब केला नाही, करायचं पण नाही.
आता करणार?
ज्यावेळेस आता आमचे सगळे जिकडे तिकडे झाल्यानंतर आम्ही बैठक घेणार मुंबईत.
तक्रार करणार?
नाही, मुंबईत बैठक घेऊन सगळं परिस्थिती सांगणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.